पालघर वसई विरार परिसरात सर्वच रस्त्यावर खड्ड्यांचे साम्राज्य पसरले आहे. विरार रस्त्यावरील भाटपाडा येथे दुचाकी खड्ड्यात जाऊन प्रताप नाईक यांचा अपघाती दुर्दैवी मृत्यू झाला होता. ही घटना ताजी असताना आता पालघर मनोर महामार्गावरील खड्ड्यामुळे एका महिलेचा मृत्यू झाला असल्याची माहिती समोर येत आहे. पालघर तालुक्यातील नावझे गावातील अनिल पाटील त्यांच्या पत्नी अनिता यांच्यासोबत संध्याकाळी दुचाकीवरून पालघरवरून नावझेच्या दिशेने निघाले होते. पालघर मनोर महामार्गावरील सज्जनपाड्याच्या हद्दीत पोहोचले असताना जीवघेण्या खड्ड्यात दुचाकी आदळून अपघात झाला होता. या अपघातात अनिता पाटील वय 47 यांच्या डोक्याला दुखापत होऊन गंभीर जखमी झाल्या होत्या. त्यांना उपचारासाठी खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र 6 दिवस उपचार सुरू असताना त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. पालघर मनोर विक्रमगड जव्हार महामार्गावरील देखभाल दुरुस्ती आणि खड्डे बुजवण्याच्या कामातील दिरंगाईमुळे महिलेचा बळी गेल्याचे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या महामार्ग विभागाच्या कारभाराविरोधात संताप व्यक्त केला जात आहे. पालघर मनोर विक्रमगड जव्हार महामार्ग घोषित होऊन 6 ते 7 वर्षाचा कालावधी उलटल्यानंतरही महामार्गानुसार असलेल्या सुविधा उपलब्ध करताना सार्वजनिक बांधकाम विभागाच्या महामार्ग विभागाला अपयश आलं आहे. पावसामुळे महामार्गावर पडलेले खड्डे बुजवण्याच्या कामाकडे ठेकेदाराकडून दुर्लक्ष केले जात आहे. बांधकाम विभागाच्या दुर्लक्षामुळे या महामार्गावर अपघातांची संख्या वाढली आहे. दरम्यान पालघर मनोर विक्रमगड जव्हार महामार्गाच्या दुरवस्थेविरोधात कुणबी सेना आक्रमक झाली असून आंदोलनाचा इशारा त्यांनी दिला आहे.